राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री माननीय नामदार नरहरी झिरवाळ साहेब यांनी एक विधान केलं की आपण मोहाच्या फुलापासून तयार होणारी दारू जी आहे तिला त्या ठिकाणी प्रसिद्धी देणार, तिला मान्यतेसाठीचा प्रस्ताव सरकारसमोर ठेवणार आणि लवकरच तिला वाईन म्हणून बाजारामध्ये आणणार. त्यामुळं त्यांचा हेतू असा आहे की ते स्वतः एक आदिवासी आहेत. आदिवासी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोहाच्या फुलापासून बनणाऱ्या दारू निर्माण होते, त्याच्यावर अनेकांचा उदरनिर्वाह असतो, परंतु त्याला मान्यता नाहीये, त्यांच्यावर धाडी टाकल्या जातात. तर त्यांना लिगल करून त्याचं वाईनमध्ये रूपांतर करून त्यांचं अल्कोहोल पर्सेंटेज कमी करून त्याला एक्सपोर्ट कसं करता येईल, त्याला प्रसिद्धीच्या झोतामध्ये कसं आणता येईल, या संबंधातलं त्यांनी एक विधान केलं. त्याच्यावर अनेक प्रकारची टीका सुद्धा झाली, त्याच्यावर मी आता बोलणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. आता माझं गाव आहे हिवरा गडलिंग, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. माझं गाव पंचकृषीमध्ये फेमस होतं, तर कशासाठी? मोहाच्या फुलाच्या दारूसाठी. आता माझा जन्म या गावात झालाय. त्यानंतर माझं शिक्षण माझ्या आत्याच्या गावी अर्थात भरोसा या ठिकाणी झालं. तर त्या भरोशाला लागून एक धरण आहे, अंचरवाडीचं धरण आपण ज्याला म्हणतो, बळपी नावाचा तो एरिया आहे. तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक आणि महिला दारू पाडायच्या. मी शाळेत असताना त्या ठिकाणी गुरं वळायला राहायचो धरणाच्या काठावर, तर त्यामुळं तिथली जी दारू पाडण्याची संपूर्ण प्रक्रिया आहे ती मला माहिती आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तुमच्या शरीराला घातक पदार्थ वापरला जात नाही. काही लोक मग ते नवसागर वगैरे जे घातक असतात ते वापरतात, परंतु जर नॅचरल प्रोसेस जर बघितली तर मोह आहेत, मोह फुलं, ते मोह फुलं त्याच्यामध्ये झाड आहे, झाडाचे फुलं खाली पडतात, ते खाली पडल्यानंतर ते वाळवल्या जातात, ते वाळवल्यानंतर मग नंतर ते एका टिप्यामध्ये किंवा माठामध्ये गाडग्यामध्ये त्या ठिकाणी आंबवले जातात. म्हणजेच काय तर त्याच्यामध्ये पाणी गूळ टाकून ते त्या ठिकाणी सडवले जातात, कुजवले जातात. आणि त्याच्यानंतर मग त्या टिप्यामध्ये टाकून त्या टिप्याच्या वरच्या छिद्राला त्या ठिकाणी मातीचा मुलामा देऊन त्याच्यातून एक नळी टाकून ती नळी इकडे खाली एका कळशीमध्ये किंवा एका भांड्यामध्ये, ते भांडं कोणत्यातरी टोपल्यामध्ये ठेवायचं, त्यात पाणी ठेवायचं थंड, आणि मग नंतर त्या टिप्याला हीट द्यायची. हीट दिल्यानंतर त्यातली वाफ ही त्या ठिकाणी खाली येईल, त्या कळशीमध्ये येईल. त्या कळशीच्या आजूबाजूला जे पाणी असतं टोपल्यामध्ये ठेवलेलं किंवा ओढ्यामध्ये ठेवत होते, ओढ्यामध्ये जर असेल तर ते सारखं वाहत जातं, त्याच्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नसतो. परंतु कळशीमध्ये जर आपण टोपल्यामध्ये ठेवलं तर टोपल्यातलं पाणी सुद्धा गरम होतं, ते पाणी बदलावं लागतं. मग ती वाफ त्या कळशीमध्ये जाते, अवतीभोवताली थंड पाणी असतं, थेंब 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 खाली होतं, ती दारू तयार होते. आता त्याच्या अनेक अभ्यासकांच्या मते ती जी दारू पडते त्याच्यामध्ये जवळपास 40 ते 48% इतकं अल्कोहोल असतं. आता मला एक मुद्दा त्या ठिकाणी समजत नाही की त्या ज्या झिरवाळ साहेबांची बातमी होती त्याच्या खाली कमेंट्स होत्या की झिरवाळ तरुण पिढीचा सत्यानाश करू नका, मला एक कळत नाही बाबा, देशी दारू पिताय, विदेशी दारू पिताय, विस्की पिताय, वोडका पिताय, बियर पिताय, रम पिताय, त्यानं तुमच्या पिढीचा सत्यानाश नाही झालाय. परंतु ते आदिवासी आहेत, आमच्या गावखेड्यातील लोक आहेत, ते दारूचे मोठ्या प्रमाणात मोहाची झाडं आहेत, त्यांची फुलं आहेत, त्याला सारखं चांगलं मार्केट मिळत नाही. त्याला जर का सरकार मान्यता मिळाली तर चांगलं मार्केट मिळेल, चांगलं मार्केट मिळेल, त्या ठिकाणी त्याचं ब्रँडिंग होईल, त्याचा एक्सपोर्ट होईल, त्यापासनं मोठा रोजगार निर्माण होईल, अर्थकारण बदलेल. हा विचार तुम्ही का करत नाही? आणि जर तुम्हाला इतकाच तरुण पिढीच्या सत्यानाशाची काळजी आहे तर मग ती देशी दारू का बंद नाही करत? सरकार मान्य देशी दारूचे दुकान तिथं ते कसं काय तुम्हाला चालतं? आज रस्त्यावर 2-2 किलोमीटरवर बार उभे राहिले, ते तुम्हाला कसे काय चालतात? प्रत्येक शहरामध्ये 10-10, 15-15 वाईन शॉप उभे राहिल्यात, त्या तुम्हाला कशा काय चालतात? त्यामुळं विचार करायचा असेल तर तो सर्वांना सारखा करा. ह्या ग्रामीण भागातलं अर्थकारण बदलवण्यासाठी आता झिरवाळ साहेबांनी जे सांगितलं की त्यांच्या हातामध्ये बॉटल होती आणि ते मुलं त्या संदर्भात कोणीतरी होते की त्यांनी त्या 48% का 45% असलेलं अल्कोहोलचं प्रमाण त्यांनी 14 ते 15% आणलंय, बरोबर. पण मला काय म्हणायचंय, असू द्या ना 48% त्याच्यामध्ये 48% असताना त्याला विस्की म्हणावं, त्याला बियर म्हणावं, त्याला वोडका म्हणावं, त्याला रम म्हणावं, काय म्हणावं? आता जाणकार लोक, पिणारे लोक, ती मोहाची दारू पिणारे लोक आपले व्हिडिओ बघत असतील किंवा अनुभव बऱ्यापैकी असतील तर ते कमेंट्समध्ये सांगू शकतात की तिला आपण काय म्हणू शकतो. जर तिला आपल्याला निव्वळ दारू म्हणून जर बाजारामध्ये आणायचं तर तिला आपण काय म्हणू शकतो, बरोबर. मुळामध्ये जर समजा तुम्ही या मोहाच्या दारूवर कायमस्वरूपी बंदी आणली आणि त्याच्या मागं अर्थकारण जर नसलं तर दुर्मिळ असणारा आपला मोहाचं झाड, आज आमच्या गावामध्ये अनेक झाडं आहेत, परंतु नवीन झाड कुणा लावलंच नाही. जे जुने झाड ते आहेच, ते जुने झाडे मरून गेल्यानंतर पुढं झाड राहणार नाही. मुळामध्ये आमच्या गावामध्ये पंचक्रोशीतील लोक यायचे, अनेक लांब लांबून लोक यायचे. कशासाठी यायचे की ते इथं स्वतः मोह विकत घ्यायचे, त्या लोकांना द्यायचे, त्यांच्याकडनं दारू पाडून घ्यायचे. कशासाठी? अनेकांच्या घरी जे वृद्ध व्यक्ती आहेत त्यांना त्या ठिकाणी दमाचा आजार होता, अनेक छोटे बाळं होते त्यांना सिंगल वर ती दारू दिली तर त्यांचा खोकला त्या ठिकाणी कफ बाहेर पडत होता. अनेक त्याचे त्या ठिकाणी शरीरासाठी फायदे आहेत. आणि जेवढ्या तुम्ही रम, विस्की किंवा ह्याच्या बाजारामधील दारू पिता याच्यापेक्षा तर काही पटीनं ते चांगलं आहे. पण विषय असा आहे की कुठल्याही गोष्टीचा अतिरेक झाल्यानंतर त्यातनं माणसाचा मृत्यू होणार किंवा त्याचे दुष्परिणाम तर होणारच ना. त्याच्यामुळं याच्याकडे पॉझिटिव्ह नजरेनं बघणं गरजेचं आहे अर्थकारण बदलण्यासाठी. आणि जर तुम्हाला बदलायचं तर मग सगळंच बंद करा आणि ते सगळं चालू ठेवून फक्त मोहाच्या दारूचा तुम्हाला जर विरोध असेल तर ते आम्हाला मान्य नाहीये. गावखेड्यामधली मोहाची झाडं परत लावल्या गेली पाहिजेत, ती शिलगली पाहिजेत, त्याची बाग तयार झाली पाहिजेत, त्याच्यापासून मोह वेचले गेले पाहिजेत, त्याच्या कलमा याच्यामध्ये आल्या पाहिजेत, सरकारनं त्याच्यावर सबसिडी दिली पाहिजेत, त्यापासून दारू तयार झाली पाहिजेत, त्या दारूला सरकारनं मान्यता दिली पाहिजेत. आणि ती मान्यता देत असताना जो आदिवासी आहे, जो खेड्यापाड्यातला आहे, ज्याच्या वावरात मोह आहेत, त्याचा त्याच्यामध्ये शेअर असला पाहिजेत. या पद्धतीचं शाश्वत धोरण त्या संदर्भात येणं गरजेचं आहे. पण निव्वळ कोणातरी साठी ते करायचं आणि चंद बोटाच्या कांड्यावर मोजता येतील इतक्या कार्यकर्त्या लोकांना किंवा आपल्या लोकांना त्याचा जर फायदा करून द्यायचा असेल तर मग त्याला आमचा विरोध राहील. सामान्य लोकांचं अर्थकारण बदलण्यासाठी जर ते करत असेल तर त्याचा स्वागत आम्ही करू. तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात का हे सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.